नमस्कार शेतकरी मित्रांनो. होय मित्रांनो, के वाय सी शेतकऱ्यांकरिता जी आवश्यक असलेली के वाय सी सध्या लाडक्या बहिणीच्या के वाय सीची धूम आहे. आजची शेवटची तारीख होती, त्यामध्ये सुद्धा एकतीस डिसेंबरपर्यंत म्हणजे जवळपास सव्वा महिन्याची तारीख वाढून भेटलेली आहे. पण महत्त्वाचा विषय म्हणजे सर्व शेतकरी बांधवांकरिता सर्व महाराष्ट्रभर संपूर्ण राज्यभर जून महिन्यापासून तर ऑक्टोबर महिन्यापर्यंत ज्या पाण्याने झालेल्या सर्व नुकसानीकरिता राज्य शासनाने जी मदत जाहीर केली होती, जे अनुदान जाहीर केलेलं होतं शेतकरी मित्रांनो, तर ते सुरुवातीला के वाय सी करणं आवश्यक होतं, बंधनकारक होतं. त्यानंतर वेळ लागत होता, शेतकऱ्यांना लवकर भरीव मदत मिळावी याकरिता त्यांनी फार्मर I डीवरच मदत अनुदान देण्याचा घोषित केलं, जाहीर केलं. परंतु आता तिच्यानंतर सुद्धा दिवाळी होऊन गेली, महिना उलटत आहे, परंतु खूप साऱ्या शेतकऱ्यांना फार्मर I डीची अडचण येत आहे. फार्मर I D काढलेली नाही तर काही शेतकऱ्यांनी काढलेले आहे तर त्यांचे अप्रूव्ह झालेले नाही आहेत आणि त्या व्यतिरिक्त आधार संलग्न खाते, डी बी टी खाते अशा खूप साऱ्या अडचणी येत असल्यामुळं खूप मोठ्या प्रमाणात खूप साऱ्या शेतकऱ्यांचं अनुदान त्यांच्या खात्यावर वितरित करणं बाकी आहे मित्रांनो. तर यातच आवश्यक म्हणजे सर्व शेतकरी बांधवांकरिता महत्त्वाचा विषय म्हणजे के वाय सी करणं आता जवळपास बंधनकारकच झालेलं आहे, सांगितलेलं आहे त्यांना सर्वांना के वाय सी करणं भाग पडणार आहे. ज्या शेतकऱ्यांचा फार्मर I D निघालेला नाही आहे, अप्रूव्ह झालेला नाही आहे, त्यांना तर खूप जास्त आवश्यक आहे. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे के वाय सी तर करायचीच आहे, परंतु के वाय सी करायची कधी त्याची सुद्धा कृषी विभागाच्या माध्यमातून डेट जाहीर झालेली आहे. तर ती तारीख आहे मित्रांनो एकतीस नोव्हेंबर. म्हणजे आपल्याकडे आता मोठ्या मुश्किलनं दहा बारा तेरा दिवसच राहिलेला आहे असं म्हणलं तरी सुद्धा हरकत नाही आहे. तर प्रयत्न करा, कामात काम सोडून तुमचं एखादं अर्जंट सर्वात अगोदर सर्वप्रथम म्हणजे तुमची के वाय सी करून घ्या. तर आता मित्रांनो के वाय सी कुठे करायची, बँकेत जाऊन करायची का? अजिबात नाही. के वाय सीचे खूप सारे प्रकार असतात. ही के वाय सी तुम्हाला सी एस सी सेंटर किंवा आपले सरकार म्हणजे सी एस सी वाल्याकडे जर आपले सरकारचे I D असेल तर आपले सरकार सेवा केंद्रवाले जे असतात प्रतिनिधी तेच तुमची के वाय सी करू शकतात. तुम्हाला याकरिता व्ही के नंबर लागणार, विशिष्ट क्रमांक जो त्यांच्याकडे ऑलरेडी तलाठ्याच्या माध्यमातून दिला जात असतो, तहसीलच्या माध्यमातून दिला जात असतो, त्यांच्याकडे सर्व याद्या असतात. आणि आता या आठवड्यामध्ये जवळपास सर्वदूर सर्वच शेतकऱ्यांच्या याद्या रेडी झालेल्या आहेत, तयार झालेल्या आहेत, सर्वांकडे उपलब्ध आहे. त्यामुळे त्यामध्ये तुमचा नंबर शोधून तुम्हाला ती के वाय सी करायची आहे, जेणेकरून तुमचं अनुदान तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. तर मित्र हो, आपणा सर्वांना शेतकरी बांधवांना ही एक महत्त्वाची अपडेट मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची वाटली, व्ही के संदर्भातली म्हणजे के वाय सी संदर्भातली. तर ह्या के वाय सी करणे खूप आवश्यक आहे अनुदान मिळवण्याकरिता आणि वेळ सुद्धा खूप कमी राहिलेला आहे, कारण त्याच्यानंतर हे पोर्टल सुरळीत राहील याची काही खात्री नाही आहे. मान्य आहे की शेतकऱ्याला सर्वदूर शेतकऱ्यांपर्यंत अनुदान पोहोचवणं आवश्यक आहे, मदत पोहोचवणं सुद्धा आवश्यक आहे, परंतु वेळप्रसंगी आचारसंहिता, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या सर्व गोष्टी पाहता कदाचित या गोष्टीकडे दुर्लक्ष होऊ शकते. अर्ध अर्धवट शेतकऱ्यांकडे अनुदान जमा झालेले आहे, अतिवृष्टीची मदत मिळालेली आहे, काही शेतकऱ्यांची मिळणे बाकी आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा जो रोष आहे तो अर्धा कमी होणार आणि अर्धा राहणार आहे. आणि जे राहिलेले शेतकरी आहे कदाचित ते तेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये रोष निर्माण करतील, बोलतील, त्यांच्याकरिता दुसरं कोणी बोलेल, समोर येईल किंवा नाही येणार. त्याकरिता प्रयत्न करा की आपल्या हाती के वाय सी करणे आहे तर के वाय सी लवकरात लवकर ताबडतोब करून घ्या शेतकरी मित्रांनो. तर मित्र ही होती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासारखी एक के वाय सी संदर्भातली महत्त्वाची अपडेट. आशा करतो मित्रांनो की आपणा सर्वांना ही माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल आणि अशीच महत्त्वपूर्ण माहिती, विश्वासार्ह माहिती वेळोवेळी आपणा सर्वांपर्यंत मी पोहोचू शकेल, सर्व शेतकरी बांधवांपर्यंत. याकरिता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, पेजला फॉलो करा, व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि सर्व शेतकरी पुत्रांपर्यंत, शेतकरी बांधवांपर्यंत के वाय सी करून घ्यावी. येत्या एकतीस तारखेच्या आत ही जी महत्त्वपूर्ण अपडेट आहे ही त्यांच्यापर्यंत पोहोचावी. याकरिता या व्हिडिओला सुद्धा सर्वदूर त्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.